आमिर कुठे आहे? आमिर आपला आमिर साहित्य आणलं असेल ना आंदेवाला.
संदीप जर तर
हो, मी काढला.
पूजा सोबत येईल सगळं या.
हॅलो, ठीक आहे. मला वाटतं सगळ्यांनी आपण आपल्यासाठी टाळ्या वाजवूया जोरदार. आणि या ठिकाणी अगदी छोट्यांपासून अगदी मोठ्यांपर्यंत म्हणजे वयस्कर महिला सुद्धा सहभागी झालेल्या आहेत. खरोखर तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे की जेवढ्या महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होतात तेवढ्या सगळ्यांनी आपण सहभाग घेतलेला आहे. म्हणून निश्चितच या ठिकाणी मला खूप चांगलं वाटतंय की आपण उत्स्फूर्त असा सहभाग दर्शवलेला आहे. तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि सगळ्यांनी या ठिकाणी शिकस्त करायची आहे की बक्षीस आपल्याला मिळवण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करायची आहे. प्रयत्न कुठेही कमी पडता नाहीत याची आपण दक्षता घ्यायची की असं छोटे छोटे टास्क असतील, छोटे छोटे असे गेम्स असतील, त्यामध्ये तुम्ही सहभागी होऊन तुमचं कौशल्य त्यामधून दाखवायचं आहे. आणि मला वाटतं आता वेळ न दवडता मी या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सगळ्यात महत्वाचं सगळ्यांना माहिती आहे, खेळ पैठणीचा, होम मिनिस्टर किंवा इतर सगळे कार्यक्रम आपण आतापर्यंत बघितलेले आहात, बरोबर ना? तुम्ही टीव्हीवर नेहमी बघता, महाराष्ट्राचे भाऊजी आदेश बांदेकर हे जे कार्यक्रम घेत असतात त्यातून अनेक खेळ तुम्ही बघितलेले आहेत. परंतु या ठिकाणी आपण तुमच्यासाठी अगदी हलके फुलके खेळ आणलेले आहेत की मोठं काही कसरत करायची नाही. हे सगळ्यात महत्वाचं आहे की सगळ्यात पहिली जी गोष्ट असते तिथे ती काय असते? पहिलं राऊंड काय असेल?